असं कपाळाला हात लावून बसायला तुला का मरी आली होय रे?
Nana तुम्ही मला बोल नका, मला आधीच इथे पेपराचं टेन्शन आले.
मग आधीच अभ्यास करायला तुला का पटकी आली होती का? आ तवा म्हणल्या ना कान कापलं कुत्र हिंडले आणि हिंडू लागलास गावाना.
हा, एका जागी बसून बोलण्या एवढं सोपं नाही.
गावभर हिंडणं का?
अहो अभ्यास करणं म्हणालो.
माझ्या ध्यानात राहत असल्यावर मी अख्ख पुस्तक वाचून काढलो असतो.
हा, गावातले कोणाचे लपडे कुठं आहेत ते बरं तुमच्या ध्यानात राहते.
आय बापू, त्या पारावर बसलं की ते माणसं रोज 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 तेच सांगत येत, म्हणून माझ्या ध्यानात बसत आहे.
बारावीचे पेपर काढणं म्हणजे तुम्हाला का कुटाळक्या करण्या एवढं सोपं वाटाले?
कोण करतय कुटाळक्या? कोण करतय? बघ बघ भाड्या कसा लांब जीभ करून बोलालाय मला. आ तू या तोंडावर बोलला, तू या तोंडावर बोलला.
अहो Nana तुम्ही जरा गप बसता का? अहो तिचे पेपर आले तोंडावर, अभ्यास करू द्या त्याला.
मी काय त्याचे हात दाबून धरलेत का?
आतापर्यंत मी 50 मार्काचा पाठ केलो असतो.
आता परीक्षेच्या तोंडावर तुला देव दिसालेत का? वर्षभर ह्याला 50 मार्काचा पाठ झाला नाही आणि आता कराय निघालाय. वरी तोंड करून सांगाला जस काय लईच लेणं लिहून दिवा लावत असले आणि सांगालाय.
हे बघा शायला इथून उठा म्हणावा, नाही तर माझ्यासारखं कोणी वाईट नाही.
वाईट कोणी नाही म्हणजे? आ वाईट कोणी नाही म्हणजे मोवा का गळा दाबतोस का धोंडा घालतोस माझ्या डोसक्यात?
मी तुम्हाला कुठं काय म्हणलो? मी असं म्हणलोच नाही तर.
आता म्हणायचं काय राहिलंय? देवा इटला पांडुरंगा मला उचल रे बापा, मी जगना आता.
अहो Nana तुम्ही जरा गुन्ह्यानं बसता का? हा का त्याच्या नादाला लागायला?
मी लागलो का त्याच्या नादाला? तेच लागले त्या पोरीच्या नादाला.
कोणती पोरगी? होय रे, कोणती पोरगी? कोणती पोरगी?
कोणती पोरगी होय? आ अरे दुधाचा वरवा लावली आणि रोज रात्री फोन करते किती ना. आ एक मिनिट महाग पुढे होऊ दे ना. आ अवदासा रोज रात्री फोन करते ह्याला.
ती पोरगी होय, तिनं मग मैत्रीण आहे. ते तिला अभ्यासासाठी फोन करते मला, तिला उत्तर येईना गेली की मला फोन करते.
मास्तरापेक्षा हुशार असशील म्हणून तुला विचारित असेल तिनं फोन लावून.
होय रे, ते Nana म्हणाले ते खरं आहे का?
नाही, Nana काय बी म्हणते.
काय बी म्हणतो म्हणजे मला का पिसाळ कुत्र चावलंय का काय बी म्हणायला? आणि ती परवाच्या दिवशी म्हणा गेलती का भाग्यनगरला ये भेटायला?
भाग्यनगर नाही, तिनं म्हणली 12वीचा रिझल्ट लागल्यावर भाग्यात नगर काहीतरी भेटल्याने वाटेल म्हणली, भाग्यनगरला भेटायला म्हणली नाही.
विचार ह्याला, विचार डाळीचं पोत काय झालंय ते.
मी ऐकलंय
बघ कस तोंडानं खरं सांगालय.
नाही, अहो मी ऐकलंय का म्हणून तुम्हाला विचारालो.
नाही, मी ऐकलंय. मला गर्लफ्रेंड हाय, तिला घेऊन तिकडं पिझ्झा खायला गेलतो आणि ह्याची मायबोडी म्हणती म्हाताऱ्यानंच कुठं तरी ते डाळीचं पोत खपिलंय म्हणून.
वागा, ह्या गोष्टीची ह्या वयात माणसाला भुरळ पडती, पण आपल्या भविष्याकडे बी ध्यान द्यावा बरं माय.
आता तू या वाघाची शिकार हरणीनं केली, काय देतय ते भविष्यावर ध्यान.
हे बघ बापू, एकदा जर दिवस गेले तर मग लय अवघड होते बरं.
बघितला नाहीस का खंडूच्या पोरीला लग्नाच्या आधी दिवस गेले, आता किती अवघड झालंय तिचं.
अहो मी दिवस गेले म्हणजे ही येळ निघून गेल्यावर अवघड होते म्हणालो.
आ तसं म्हणू लागलास होय.
बाबा, ती पोरगी हुशार आहे, परीक्षेमध्ये उत्तर दाखवील म्हणून मी तिला पटिलो.
मग आता दाखवाली का उत्तर?
आता तिनं माया नादा लागून तिनं बी अभ्यास केला नाही. मग आता आता परीक्षेमध्ये तिनं माया तोंडाकडे बघाली आणि मी तिच्या तोंडाकडे बघालो.
आबागी तोंडाच्या, अरे वर्षभर त्या पोरीच्या माग लागण्यापेक्षा पुस्तक वाचला असतास तर त्या पोरी सगळं दुसऱ्या 10 वर्गातल्या पोरीनं तू उत्तर बघली असते.